Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
महालोकशाही विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलम शाह हसन शाह यांनी तुकोबांची पगडी घालून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
महालोकशाही विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून दोन एप्रिल रोजी आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या MAHARASHTRA विकास आघाडी पक्षाच्या एबी फॉर्मवर अधिकृत उमेदवारी अर्ज भरला असून असलम शाह हसन शाह यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एम व्ही एचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट अनिरुद्ध एचाले, लातूर, प्रदेशाध्यक्ष नंदेश आंबाडकर, अमरावती, संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, आझाद हिंद शेतकरी संघटनेचे प्रदेश महासचिव संजय एंडोले, हरिभक्त परायण गजानन महाराज झांबरे यांच्यासह वारकरी संप्रदायाचे बहुसंख्य पदाधिकारी सोबत होते. यावेळी असलम शाह हसन शाह यांचे चौका चौकात फुले उधळून स्वागत करण्यात आले. त्यामुळे हिंदू मुस्लिम एकात्मतेचे दर्शन बुलढाणेकरांना पाहायला मिळाले. प्रतिनिधी Rahim Shaikh, N T V news Marathi, Motala, Buldhana.